Hello friends, Delish marathi kitchenमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. ashadi ekadashi जवळ आलेली आहे आणि याचसाठी मी खास अशी साबुदाण्याची रेसिपी आणलेली आहे. अगदी परफेक्ट अशी ही रेसिपी आहे. माझ्या पद्धतीने जर तुम्ही sabudana बनवलात तर साबुदाण्याची खिचडी तुमची कधीच बिघडणार नाही याची गॅरंटी माझी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, इथं मी एक वाटी sabudana स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि sabudana कसा भिजवायचा मी अगदी सोपी पद्धत तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, sabudana आधी स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि याच्यामध्ये भरपूर पाणी आपल्याला ओतायचं आहे आणि एक तासासाठी हा sabudana आपल्याला असाच भिजत ठेवायचा आहे. बघा, या पद्धतीने sabudana एकदा बनवून बघा, अजिबात बिघडत नाही, एकदम परफेक्ट असा sabudana भिजवला जातो. बघा, एक तास आता आपण हे झाकून बाजूला ठेवून देऊयात. एक तासानंतर आपल्याला यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. बघा, एक तास भिजत घातलेलं होतं, आता आपण सगळं पाणी काढून घेऊयात. सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. आता हा sabudana आपल्याला झाकायचा आहे आणि कमीत कमी तीन ते चार तासासाठी भिजत घालायचा आहे किंवा तुम्ही रात्रभरही ठेवू शकता. बघा, इथं मी sabudana रात्रभर भिजत घातलेला होता. तुम्ही बघू शकता, अगदी परफेक्ट असा sabudana आपला भिजलेला आहे. जास्त कोरडाही नाही आणि अगदी ओलाही नाही, एकदम परफेक्ट भिजवला गेलेला आहे. परत बघा, खिचडी बनवण्यासाठी इथं मी एक बटाटा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. चवीपुरतं मीठ आहे, चवीपुरती साखर आहे, दोन हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत. मिरची नको असेल तर तुम्ही लाल तिखट वापरू शकता. तूप घेतलेलं आहे. परत भाजलेल्या दाण्याचं कूट आहे, शेंगदाण्याचं कूट आहे हे तुम्ही बघू शकता. जास्त बारीक नाही आणि जास्त अगदी जाडही नाही, असं आपण हे कूट करून घेतलेलं आहे. तर बघा, सगळ्यात आधी आपण साबुदाण्यावरती मीठ घालून देऊयात. एकदा या पद्धतीने खिचडी करून बघा, एकदम परफेक्ट खिचडी बनते. तर सगळ्यात आधी आपण भिजवलेल्या साबुदाण्याच्या बाउलमध्ये मीठ सगळ्या साबुदाण्याला लावून घेऊयात. लावलेलं आहे. आता याचमध्ये आपण साखर घालून देऊयात, मिक्स करून घेऊयात. साबुदाण्यामध्ये थोडीशी साखर वापरायची, खूप चवीला छान होते खिचडी. आणि परत याचमध्ये बघा आपण कूटही घालणार आहोत आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. अर्धा वाटी इथं मी कूट घेतलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. मिक्स केलेलं आहे. आता आपण हे दहा मिनटं झाकून बाजूला ठेवून देऊयात, तोपर्यंत पुढची तयारी करूयात. तर बघा, इथं एका जाड बुडाची कढई मी घेतलेली आहे, यामध्ये आपण तूप घालून देऊयात.
तूप गरम झालं की कढईत सगळीकडे आपण हे तूप पसरवून घेऊयात. कधीही खिचडी बनवताना जाडबुडाचंच भांडं घ्यायचं, म्हणजे खिचडी खाली लागत नाही. बघा, तूप सगळीकडे पसरवलेलं आहे आणि आता आपण याच्यामध्ये बटाट्याच्या फोडी घालून देऊयात. बटाटा कापल्यानंतर स्वच्छ असा पाण्यानं धुवून घ्यायचा, म्हणजे बटाटा कढईला चिटकत नाही आणि खिचडीमध्येही अगदी मोकळा असा हा बटाटा शिजून जातो. हाय फ्लेमवरती आपण हा बटाटा सगळ्यात आधी शिजवून घेऊयात. बटाटा फिका लागायला नको म्हणून आपण याच्यावरती थोडंसं मीठ टाकून देऊयात. अगदी थोडंसं मीठ टाकायचं आहे. आणि बघा, हाय फ्लेमवरती मी दोनच मिनिटासाठी हा बटाटा तुपामध्ये परतलेला आहे. अगदी सत्तर टक्के असा हा बटाटा शिजला गेलेला आहे. आता आपण याच्यामध्ये हिरव्या मिरचीचे तुकडे घालून देऊयात. तुम्ही हवं तर मिरची बारीक करूनही घालू शकता, पण जर लहान मुले खाणारी असतील तर आपण मिरची बाजूला काढू शकतो, म्हणून मी असे हे तुकडे घातलेले आहेत. लाल तिखटही तुम्ही वापरू शकता, पण खिचडीमध्ये हिरवी मिरची चवीला खूप छान लागते. आता मग अशी आपण साबू, दाण्याचं कूट, मीठ, साखर याचं जे मिश्रण तयार करून ठेवलं होतं ते आता आपण याच्यामध्ये कढईमध्ये घालून देऊयात आणि हाय फ्लेमवर आपल्याला एकच मिनिटासाठी ही खिचडी परतायची आहे. बघा, हाय फ्लेम केलेली आहे मी आणि एक मिनटं अगदी व्यवस्थित अशी ही मी खिचडी परतत आहे. तर बघा, आत्ता आपल्याला हे साबूचे दाणे पांढरे दिसत आहेत. हे साबूचे जे जा दाणे आहेत ते आपल्याला पारदर्शक होईपर्यंत आपल्याला ही खिचडी शिजवून घ्यायची आहे. सुरुवातीला बघा, मी सांगितले तसं साबू व्यवस्थित भिजवून घ्यायचा आहे. अगदी व्यवस्थित असा हा भिजला जातो. एक मिनटं आपण परतलेला आहे. आता आपण झाकून देऊयात आणि अगदी एक मिनटासाठीच आपण ही खिचडी वाफवून घेणार आहोत. बघा, एकच मिनटं हे मी वाफवून घेतलेलं आहे, कारण की बघा साबू अजून आपला कच्चा आहे, हा लगेच खाली लागतो, त्यामुळे सुरुवातीला एकच मिनटं आपल्याला हे झाकून द्यायचं आहे. परत एकदा आपण हे मिक्स करून घेऊयात आणि बघा, झाकताना फ्लेम आहे ती लो करायची, हाय ठेवायची नाहीये. व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आता परत एकदा आपण खिचडी झाकून देऊयात आणि दोन मिनिटासाठी वाफवून घेऊयात. बघा, पाणी सुटलेलं आहे आणि दोन मिनिटं आपण ही खिचडी वाफवून घेतलेली आहे. बघा, मग अशी खिचडी थोडीशी पांढरी दिसत होती, आता हा साबूचा दाणा आहे तो अगदी पारदर्शक असा हा झालेला आहे. बघा, आपली परफेक्ट खिचडी तयार झालेली आहे. खिचडी व्यवस्थित भिजवली गेली तर दहा ते पंधरा मिनिटात आपली खिचडी शिजून तयार होते.
परत एकदा आपण पाच मिनटं परतून घेऊयात. खिचडी अजिबात खाली लागलेली नाही आहे, कारण की आपण जाड बुडाचा कढई घेतलेली होती. ठीक आहे, बघा अशी ही खिचडी आपली तयार झालेली आहे. या एकादशीला तुम्ही अशा पद्धतीने खिचडी बनवून बघा, अजिबात चुकत नाही. खिचडी बनवताना मेन असतं ते साबू भिजवणे. साबू व्यवस्थित भिजवला गेल्यामुळे आपला हा खिचडीचा प्रत्येक दाणा वेगळा झालेला आहे आणि परफेक्ट अशी आपली ही खिचडी तयार झालेली आहे. फ्रेंड्स, माझं चॅनल नवीन आहे, रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझी ही रेसिपी बघितल्याबद्दल thank you so much.